हाय, नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना आज 8 मार्च आहे आणि आज आहे महिला दिन. तर तुम्हाला सगळ्यांना महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आता वाजलेले आहेत 5 आणि चहाचा टाईम झालेला आहे. तर म्हटलं चला चहा पिता पिता तुमच्याबरोबर गप्पा मारूया. तर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण कोण कोण आहे सांगा, <laughs> कारण आज मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये देतो म्हटले होते आणि 3000 नाही आले कुणाला, 1500 रुपये आले कुणा. तर येणारे म्हणतात अजून 2-4 दिवसामध्ये दुसरे 1500 रुपये पण येणार आहेत. आज आहे महिला दिन. आजच्या दिवसापुरतं तरी सगळेजण आपल्याला खूप छान छान शुभेच्छा देणार, खूप छान छान म्हणणार. कारण आजच्या दिवशी मुलं पण आईला म्हणणार तू खूप छान आहे किंवा आज महिला दिनाच्या तुला खूप शुभेच्छा. जास्त काही नाही बोलले ना तरी पण आज महिला दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा एवढे तरी सगळे घरातले पुरुष लोक आज महिलांना म्हणणारच आहेत. त्यामुळे चला आनंद घ्या तेवढाच. आपण पण खूप करतो तर ते आपल्या मुलाबाळांसाठी, नवऱ्यांसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी करतो, पण त्यातली त्यात सुद्धा आज तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मी. तर सगळ्यांसाठी करता करता आपण स्वतःसाठी पण जगायचं, कारण आपण महिला असे आहोत ना की आपण इतरांचं खूप करतो आणि स्वतःला विसरूनच जातो की आपण ह्या दुनियामध्ये आहे हेच लक्षात राहत नाही आपल्या. <laughs> कारण कधीतरी कोणीतरी आपल्याला म्हणतं की आज महिला दिन आहे, तुम्हाला खूप शुभेच्छा, मग आपण जागे होतो की हा आज महिला दिन आहे बरं का. नाहीतर आपलं रोजचं काम, रोजच्या संसाराच्या जबाबदाऱ्या याच्यातच आपण गुरफटलेला असतो. मुलांची काळजी, नवऱ्याची काळजी, शेजाऱ्या पाजाऱ्यांची काळजी, <laughs> शेजाऱ्या पाजाऱ्यांची खरंच काळजी करतो आपण. कारण स्त्री ही एक अशी असं एक रसायन आहे की ते कुणाची काळजी करत नाही असं कधीच होणार नाही. एक वेळेस स्वतःला माणूस विसरून जाईल पण आपल्या घरातल्या सगळ्यांची काळजी, मग ती भले ती एखादी स्त्री खूप रागीट असू दे, खूप प्रेमळ असू दे, खूप समजदार असू दे, तिला सगळे घरातले वेडे का म्हणत असाना तरी सुद्धा ती स्त्री आपल्या घरातल्या परिवाराची सगळ्यांची काळजी करत असते स्वतःला सोडून. जोपर्यंत तिची मुलं मोठे होत नाही, स्वतःच्या पायावरती उभे राहत नाही, त्यांचे लग्न होत नाही, तोपर्यंत ती स्त्री स्वतःला विसरलेलीच असते. तिला स्वतःचं भान राहिलेलं नसतं, तिला फक्त आपला संसार, आपली मुलं, आपला संसार एवढंच तिच्या लक्षात असतं. त्यामुळं स्वतःला स्वतःसाठी जगा. वातावरण खूप बेकार चाललेलं आहे जगामध्ये.
चला, चहा झालाय. चहाला दूध नव्हतं, कोरा चहा केलाय आता मी. तर आज आहे महिला दिन आणि महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपण आहोत त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी. <laughs> तर निवडणुकीच्या अगोदर सगळ्या लाडक्याच होतो, त्याच्यातून त्यांनी आता गाळून गाळून केल्यात काही सावत्र <laughs> सावत्र किंवा काही सख्या अशा, म्हणजे कुणी ॲक्सेप्ट येईन, पण मी हसते, हसून सांगते तुम्हाला, सिरियसली घेऊ नका. पण चला, आजच्या दिवशी एक चांगली गोष्ट घडली की मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता हा 1,500 रुपये दिलेला आहे. तर आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं होतं की 2 महिन्याचा मार्च आणि फेब्रुवारीचा 2 महिन्याचा 3,000 रुपये देऊ, पण 1,500 रुपये आपल्या बहिणींना जमा झालेले आहेत. काहींना जमा झालेत, काहींना नाही जमा झाले. तर मोबाईलवरती पाहिलं मी. तर ठीक आहे, अजून काही 4-8 दिवसामध्ये दुसरे पण 1,500 रुपये जमा होतील, 3,000 रुपये असे मिळतील बहिणींना. तेवढाच थोडासा संसाराला हातभार लागेल. तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जे पैसे भेटतात तर त्या पैशापासून कोणी कोणी महिलांनी काय काय केलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना त्या पैशाचा कशा प्रकारे फायदा झाला आहे. तुम्ही त्या पैशापासून काही वस्तू घेतल्या की संसारासाठी खर्च केले की काही बिझनेस केला, किंवा अजून पण महिला खूप हुशार आहेत, अजून पण काही महिलांनी खूप काय काय केलं असेल. कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू झाली आणि त्यावेळेस पहिलेच हप्ता मिळाला होता, एका मुलीने काय केलं होतं, त्या 1,500 रुपयाचं छोटे छोटे घुंगरे घेतले होते आणि ती एका मंदिराच्या समोर जाऊन त्या घुंगरांचं तिने ते 1,500 रुपयाच्या घुंगरांचे ते जवळजवळ मला वाटते 10,000 रुपये बनवले होते. 1,500 रुपयापासून 10,000 रुपये बनवले होते. म्हणजे तिचा एक व्यवसाय तिने चालू केला होता. तर अशा पद्धतीने तुमच्यापैकी कोणी कोणी महिलांनी काय काय व्यवसाय चालू केले किंवा तुम्ही तुमच्या संसारासाठी त्याचा कसा उपयोग केला, तर तुम्ही मला ते कमेंट करून नक्की सांगा. की कारण तुमच्या कमेंटमुळे आणि तुमच्या अनुभवाचा अजून इतर लोकांना, जे लोक कमेंट वाचतील किंवा जे लोक हा व्हिडिओ पाहतील त्यांना बायकांना खूप उपयोग होईल. खूप अशी लेडीज आहेत की त्यांना अशा वेगवेगळ्या गोष्टी माहिती होतील, त्यांना पण त्यांच्या संसारामध्ये त्याचा उपयोग होईल. त्यामुळे मैत्रिणींनो प्लीज कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून पैसे भेटतात त्या पैशाचा तुम्ही कसा उपयोग केला किंवा त्याचा तुम्हाला कसा फायदा झाला हे तुम्ही नक्की सांगा. तर त्याच्याबद्दल ह्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला माझा एक अनुभव शेअर करणार आहे. नवीनच लाडकी बहीण योजना चालू झालेली होती आणि मी माझ्या माहेरी गेलेली होते. तर त्यावेळेस मला वाटतं ह्याची गोष्ट आहे रक्षाबंधनची. तर मी रक्षाबंधनला गेलेली होते माहेरी आणि तिकडून येताना मी एका जीपमध्ये बसलेली होते.
तर जीपमध्ये बसलेली असताना माझा भाऊ आला पाठीमागून, त्याच्याकडं गाडी होती फोर व्हीलर. तर तो आला आणि त्याने मला गाडीमध्ये घेतलं. मला म्हटलं चल मी तुला घरी सोडवायला येतो. तर तो मला सोडवायला आला घरी. आला म्हणजे बसलेच होते मी त्याच्या गाडीमध्ये. तर एका लेडीजनी आम्हाला फोन केला आणि पुन्हा रिटर्न बोलवलं. तर ती लेडीज आमच्या ओळखीची निघाली. तर ती आणि अजून 4-5 लेडीज अशा ST साठी तिथं स्टेशनवरती थांबलेल्या होत्या. तर तिने फोन केल्यामुळं तिच्याकडं ती ओळखीची होती, तिच्याकडं आमचा नंबर होता, त्यामुळे तिने आम्हाला फोन केला. मग आम्ही तिला घेण्यासाठी पुन्हा रिटर्न गेलो मागं. तर रिटर्न गेल्यानंतर मग ती लेडीज बसली गाडीमध्ये. तर ती गाडीत बसल्यानंतर अजून 2 लेडीज ज्या होत्या, तर एक अशी मध्यम वयस्कर होती आणि एक जरा थोडीशी तरुण होती. तर त्या दोघी लेडीजनी आम्हाला रिक्वेस्ट केली की माझ्या भावाला, दादा प्लीज आम्हाला पण घेतो का गाडीमध्ये, आम्हाला तू तालुक्याच्या ठिकाणी तू जिकडं चालला आहेस तर आम्हाला तिथं सोडव नेऊन. तर तो म्हटलं तुम्ही STसाठी थांबलेत ना? तर म्हणले हो STसाठी थांबले, पण ST कधी येते सांगता येत नाही. आणि आमचा एक जो माणूस आहे त्या बाईचा भाऊ आणि दुसरी एक होती ती एक आई होती, तेवढ्यात दुसरी एक आली त्याची पत्नी होती, ती पण आली पाठीमागून. तर मग त्या काय म्हटल्या की आम्हाला घ्या. त्या जिने अगोदर रिक्वेस्ट केली तिचा भाऊ होता, तर तो त्याचा ॲक्सिडेंट झाला होता एक महिन्यापूर्वी आणि त्याला दुसऱ्या गाडीमध्ये दुसऱ्या लोकांनी पुढं नेलं होतं, मोटरसायकलवरती पुढं नेलेलं होतं दवाखान्यामध्ये. आणि त्याची जी फाईल होती ती पाठीमागं राहिली होती. तर ह्या लेडीज ती फाईल घेऊन चालल्या होत्या पाठीमागून. तर त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांना त्या माणसाचा ॲक्सिडेंट झालेला होता, एक महिन्यापूर्वी झालेला होता, पण त्याच्या पायाला ऑपरेशन झालेलं होतं, पाय फ्रॅक्चर झालेला होता, रॉड टाकलेला होता, फ्रॅक्चर म्हणजे तुटलेलाच होता, रॉड टाकलेला होता पायामध्ये, त्याला चालता येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्याच्या जोडीदाराने त्याला मोटरसायकलवरती पहा, त्याचा पाय दुखतोय, पाय तुटलेला आहे, त्याचं ऑपरेशन झालं आहे, एकच महिना झाला आहे, तरी फोर व्हीलरला किंवा मोठ्या गाडीला द्यायला पैसे नाहीत म्हणून त्यांनी मोटरसायकलवरती त्या माणसाला पुढं आणलं होतं आणि ह्या लेडीजला सांगितलं होतं तुम्ही STने पाठीमागून या म्हणून. तर त्या लेडीज मग आम्ही घेतल्या गाडीमध्ये. माझ्या भावाने सांगितलं ताई मला काही पैसे वगैरे देऊ नका, तुम्ही बसा गाडीमध्ये. मग त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये सोडलं नेऊन. तर रस्त्याने त्या बाईने मला सांगितलं की आमच्याकडे भावाला खर्च करण्यासाठी पैसेसुद्धा नव्हते. तर त्यांनी ते रेशन कार्ड वगैरे जमा करून त्यावेळेस ते सरकारी अनुदानामध्ये त्याचं ऑपरेशन वगैरे केलं. पण जी ट्रीटमेंट चालू आहे आता सध्या, तर त्या ट्रीटमेंटसाठी ते जे प्लास्टर करावं लागतं, गोळ्या औषधं घ्यावं लागतात किंवा ने आण करावं लागती, इतर पण भरपूर खर्च असतो, तर त्याच्यासाठी पैसे नव्हते. तर त्याच वेळेस नेमकी ती मुख्यमंत्री योजना जी चालू झाली होती लाडकी बहीण योजना, तर त्या लाडक्या बहीण योजनेचे त्या तिघींनाही 1,500-1,500 रुपये भेटलेले होते. आणि ती बहीण ते 1,500 रुपये घेऊन ती आई तिचे 1,500, बायकोचे 1,500 असे तिघींचे मिळून ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेऊन त्या त्या मुलाला दवाखान्यात खर्च करत होत्या. पण म्हणजे मी सांगितलेली गोष्ट खूप जशी आहे तशी सांगितली, त्यामुळे ती खूप लांब वाटली असेल तुम्हाला, पण मला त्या गोष्टीचा खूप वाईट पण वाटलं आणि एक गोष्ट चांगली पण अशी वाटली की वाईट असं वाटलं की परमेश्वरा ह्या दुनियामध्ये एवढी वेळ कुणावरती येऊन देऊ नकोस. आणि दुसरी गोष्ट चांगली अशी वाटली की देव टायमाला उभा राहिला, कसं का होईना कमीत कमी ते लाडकी बहीण योजनेचे का होईना पण पैसे भेटले त्यांना आणि ते त्याच्यावरती उपचार करू शकले. ही गोष्ट चांगली पण वाटली. म्हणजे खूप परिस्थिती काय काय लोकांची अजून पण गरीब आहे, खूप असे हालाखीची परिस्थिती काढतात लोक, कष्ट करण्याची जिद्द आहे, चांगले हातपाय आहे, सगळं आहे, डोकं आहे, पण कसं असतं म्हणतात ना, कधी कधी एखाद्याला यश असतं, एखाद्याला नसतं, एखाद्याला खूप कष्ट केले तरीसुद्धा यश येत नाही, एखाद्याला कमी कष्टामध्ये यश येतं. तर आपण खूप मोटिवेशनल गोष्टी ऐकतो, वाचतो, त्याच्यामध्ये पण आपण पण इतरांना खूप सल्ले देतो की तुम्ही याव करा त्याव करा. मराठी भाषेत <laughs> गावंढळ भाषेत सांगते की याव करा त्याव करा म्हणजे तुम्ही बिझनेस करा, तुम्ही नोकरी करा, वेगवेगळे व्यवसाय करा किंवा कोणतेही काम, जे प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या बुद्धीनुसार जे जे काही आठवतं किंवा जेवढा अनुभव असतो तेवढ्या अनुभवानुसार तो माणूस दुसऱ्या माणसाला सल्ले देतो की तू बाबा हे काम कर, तुला ह्याच्यापासून 4 रुपये भेटतील. पण कधी कधी कसं असतं ना, आपण खूप सल्ले देतो, सगळं काही करतो, समोरच्या माणसाला बी करण्याची इच्छा असते, पण त्याच्या जर प्रारब्धात ती गोष्ट नसेल तर ती त्याला मिळत नाही, नाही मिळत. त्यामुळं कधी कधी परमेश्वरावर पण विश्वास ठेवावा लागतो, कारण आपले हात पाय सगळं काही ठीक असूनसुद्धा, आपण कष्ट करत असूनसुद्धा आपल्याला एकतर पैसा येतो, तो आला तर टिकत नाही, किंवा एखाद्याला कष्ट करा नका करू थोडंसं डोकं लावलं तरी पैसा येतो आणि तो टिकतो पण, असं होतं. त्याच्यामुळं एखाद्याकडं नसेल तर त्याला कधी हसायचं नाही, त्याला कधी हिनवायचं नाही. गरीब माणूस जर असेल तर त्याला कधीही त्याच्या परिस्थितीला हसायचं नाही, त्याला कधीही हिनवायचं नाही, त्याला कधीही म्हणायचं मनातसुद्धा आणायचं नाही की हा माणूस आपल्यापेक्षा छोटा आहे किंवा ह्याच्याकडं काही नाही, असं नाही म्हणायचं.
कारण राजाचा रंक व्हायला आणि रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं आपल्या परिस्थितीनुसार आपण जगायचं. तर मैत्रिणींनो, महिला दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप भरभराटी येवो, तुमचा संसार सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा हो. विद्यार्थिनी असतील तर त्यांना खूप यश मिळो, त्या त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभे राहू देत. ज्यांना चांगला संसार करायचा आहे त्यांनी चांगला संसार करू देत. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या महिलांना, महिला वर्गाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत. मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा. तुम्ही जर आनंदी आणि खुश राहिलात तर तुमचा परिवार पण आनंदी आणि खुश राहील. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा आपला आजचा मेन टॉपिक होता, तर त्याच्यावरती मी तुम्हाला माझा अनुभव शेअर केलेला आहे. तर तुम्ही तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटलेले आहेत त्या महिलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या पैशांचा कसा उपयोग केलेला आहे किंवा त्यांच्या संसारासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या पैशाचा किती फायदा आणि कशा प्रकारे झालेला आहे तो कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. म्हणजे आपला जो अनुभव आहे तो इतर लेडीजसाठी उपयोगी होईल आणि फायद्याचा होईल. तर चला बाय, आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्तपैकी आनंदात राहा, खुश राहा, माझे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि छान छान कमेंट करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी बनवले की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ मी बनवल्यावर लगेच त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला भेटत जातील. तर चला, मस्त राहा, आनंदात राहा, बाय.